नमस्कार, Vikas समाचारमध्ये आपले स्वागत. टाकव्हाळ मस्ताननाका येथे दुकानात व घरात शिरले पाणी. टाकव्हाळ मस्ताननाका नैसर्गिक नाल्यात मातीचा भराव केल्यामुळे पाण्याच्या प्रवाहात अडथळा आल्याने दुकानात व घरात पाणी शिरले. तसेच मशिदीत जाण्या येण्याचा रस्ता बंद झाला असून पहिले पावसात ही अशी परिस्थिती निर्माण झाली होती. त्यावेळी जिल्हाधिकारी गोविंद बोडके, तहसीलदार यांनी दखल घेऊन मंडळ अधिकारी संदीप म्हात्रे, तलाठी सुर्वे, इतर कर्मचारी टाकव्हाळ येथे JCB मशीनद्वारे नैसर्गिक नाल्यातील माती हटवून पाणी काढले होते. सदू गणेशकर सरपंच टेन, प्रकाश पाटील ग्रामविस्तार अधिकारी यांनी जमीन मालकास नोटीस काढले होते व त्यावेळी त्या बिल्डरांनी रस्त्यात दोन पाईप टाकून त्यांचे तोंडाला पाणी पुसल्याचे काम केले होते. गेल्या 2 दिवसापासून सतत पाऊस पडत असल्याने तेथील ग्रामस्थांच्या दुकानात व घरामध्ये पाणी शिरले असून त्यांचे पुन्हा नुकसान झाले आहे. मात्र बिल्डर्सच्या मनमानीमुळे अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. नैसर्गिक नाला जिथपर्यंत मोठा करून मिळत नाही तिथपर्यंत त्या जमिनीवर महसूल विभाग ग्रामपंचायततर्फे कोणत्याच प्रकारची परवानगी देऊ नये अशी मागणी तेथील ग्रामस्थ करीत आहेत. धन्यवाद. वसईहून मी शहनाज शेख, Vikas samachar चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.